कोर्टाने मला निर्दोष मुक्त केले ज्यांनी आरोप केले त्यांच्यावर हक्कभंग आणि मानहानीचा दावा दाखल करणार ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचं वक्तव्य बातमीत आहे ब्युरो रिपोर्ट डीएसपी एस न्यूज लाईव्ह मधून दोन हजार सतरा सालच्या दाखल गुन्ह्यामध्ये न्यायालयाने मला निर्दोष मुक्त केला आहे आरोप करणाऱ्यांवर हक्कभंग आणणार आणि मानहानीचा दावा दाखल करणार असे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे म्हणाले पत्रकारांशी बोलताना ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे काय म्हणाले पाहुयात

विरोधी पक्षाकडून तुमच्या राजीनाम्याची मागणी केली जाते एका महिने संदर्भात गंभीर आरोप तुमच्यावरती केली जाते <laughs> मुळातच दोन हजार सतरा साली गुन्हा दाखल झाला होता दोन हजार सतरा साली माझ्या जा, विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा बसवड नगरपालिकेची निवडणूक होती त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दो दोन दिवस अगोदर माझ्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि तो दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरा नंतर आतापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो कायम चालला आणि त्याचा निकाल लागला निकाल लागल्यानंतर मला वाटतंय निकालाची प्रत माझ्यासोबत आहे निकालाची प्रत माझ्यासोबत आहे निकालामध्ये कोर्टानं माझ्या मला निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहेत सुटलेलं नाही असं त्या महिलेच म्हणणं माफी मागे त्यांच्या हात जोडून आणि तुम्ही त्यांना नागडे फोटो पाठवलेत की नाही हे खरं आहे की फोट आहे तुषारजी तुम्हाला खूप गडबड आहे मी उत्तर देतोय नंतर प्रश्न विचारतो नाही सांगतोय कोर्टाचे आदेश ज्या प्रमाण आहे कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मला बाकी कुणाचे कोणी निर्दोष मुक्त केलं त्याच्याबद्दल माझा आणि झालेला झालेला विषय सांगतो त्या गती सतरा साली एकोणीस साली निकाल लागला आणि निकालामध्ये मला निर्दोष त्या ठिकाणी कोर्टाने मुक्तता केलेली आहे मला वाटते या देशात लोकशाही आहे लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालय आहे आणि न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याला सहा झालेली आहेत आज सहा वर्षानंतर हा विषय पुढे आलेला आहे आणि मला माहिती आहे की किमान आपण कुठल्या वेळी हा विषय समोर आणावा किंवा काय कुठल्या वेळी काय बोलावं याला काय राजकीय लोकांनी काय मर्यादा ठेवली पाहिजे ही माझी मनापासूनची भावना आहे माझ्यासारखा का सामान्य कुटुंबातला ज्या ज्या युवकांना ज्या वडिलांचं माझ्या सात दिवसापूर्वी निधन झालं आठ दिवसापूर्वी मी काही भावनिक त्या विषयात करत नाही परंतु त्या वडिलांनी माझ्यासाठी प्रशांत संघर्ष करून मला मोठा आणि वाढवला इथंपर्यंत आणलं त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा अंत्य आस्थि विसर्जन सुद्धा करू एवढ्या खालच्या पाठीचं राजकारण विरोधकांनी करावं आणि असं मला अपेक्षित नव्हतं पण ठीक आहे शुकी राजकारणात सगळ्या गोष्टी राहतात मी जबाबदार पदावर काम करतो माझ्याही काही जबाबदारी आहेत आणि मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायची माझी जबाबदारी आहे त्यामुळे मी एवढच सांगतो की या घटनेचा कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात जणी जणी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे संबंधितांच्यावर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे त्या संदर्भात मी माझा बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे त्याच्यावर जी कारवाई मला अपेक्षित आहे करणं अपेक्षित आहे ते करणार आता त्या महिलेला त्रास देतात असा थेट संजय माझं म्हणणं हेच आहे माझं म्हणणं हेच आहे की जयकुमार गोरे त्रास दिला किंवा नाही दिला या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी या संदर्भात जयकुमार गोरेने काय केलं या संदर्भात चौकशी करावी चौकशी करून खूप तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर आणि जे काही खोटे कुभांड रचत या भानगडी करताय त्यांच्यावर जे जे करतात त्यांच्यावर कारवाई कर करणं आपण मी तेच सांगतो की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मी कुठलेही फोटो पाठवले नाही तर कोर्टापेक्षा मला वाटतं तुम्ही पण फार मोठे नाही असं माझं म्हणणं आहे त्यामुळे माझं म्हणणं एवढं त्यामुळे माझं त्याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणं नाही की आपल्याला जे म्हणणं सांगितलंय ते ऑन रेकॉर्ड आहे आणि या संदर्भात ज्या लोकांनी माझ्यावर अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी हक्कभंग आणणार आणि त्यांच्यावर मी नुकसानीचा दावा दाखवला मला या संदर्भात माहिती नाही मला तुमच्याकडून माहिती मिळालेली आहे माझं तर म्हणणं आहे की असं काय घडलं असेल जो कोणी घडला असेल तेव्हा कारवाई केली तुम्हाला पायउतार व्हावं अशा प्रकारचं विधान जे आहे ते विरोधी पक्ष देखील करताना दिसतात याकडे आहे की जे या देशाची सर्वोच्च व्यवस्था न्याय व्यवस्था न्याय व्यवस्थेने जेव्हा मला निर्दोष मुक्त केलेला आहे तेव्हा बाकी कुठल्या गोष्टीला किती महत्व राहतात विरोधक काय म्हणतात मला वाटतं याचा याला गांभीर्याने तुम्ही कोण विरोधात आहे त्यांनी वस्तुस्थिती माहिती घेतली का परिस्थिती बघितली का, का या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करावी आपण आणि मग त्याचं उत्तर द्यावं माझं म्हणणं काय आहे की बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवण्यापेक्षा चर्चा करण्यापेक्षा त्यांनी वस्तुस्थितीची माहिती द्यावी आणि मी आज सांगतो की आपल्याला ज्यांनी असं काय घटना असेल मला माहिती नाही असं काय घटना असेल तर ज्यांनी कुणी केला असेल त्याच्यावर कारवाई तर सर दुसऱ्या एका केस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने तुम्ही ज्या ट्रस्टचे अध्यक्ष आहात त्या मायनेट ते ट्रस्ट आणि कर्नाटक ट्रस्ट तुमच्या दोघांवर त्यांनी म्हटले की जनावरांवर दुखणारा कुत्रा असं तुमचा उल्लेख सर्वोच्च न्यायालयाने म्हटले मी नाही म्हणत आता तुषारजी आपल्या मोबाईल देणार मला मोबाईल देणार मला मोबाईल आपण फारच तुषारजी पत्रकार म्हणून आपली पत्रकारता फार उच्च दर्जाची आहे

सात आठ महिन्यापासून तीन वर्षापासून एक पत्रकार माझ्यावर सातत्यानं सातत्यानं माझ्यावर एक एकतर्फी बातम्या लावतो पंच्याऐंशी बातम्या आजची आज जे आपण अरे रामराम बाबा राम मान बाबा दोन गडबड फार गरबड तुम्हाला एक पत्रकार एक पत्रकार पंच्याऐंशी बातम्या एकदम दर्जाच्या ज्या भाषेला लेवल नाही ज्या भाषेला मर्यादा नाही एवढ्या खालच्या पातळीच्या बातम्या पंच्याऐंशी बातम्या एक पत्रकार एकतर्फी लिहितो एकतर्फी बातम्या चालवतो आणि ही कुठली ही पत्रकारता या संदर्भात माझ्या आपल्या माध्यमातून आपल्या मला आपल्यालाही माझी विनंती आहे की एखादी गोष्ट जेव्हा आपण समोर आणता चर्चा करतात सातत्यानं पंच्याऐंशी बातम्या एकतर्फी खालच्यातर्फे म्हणजे जेव्हा संसदीय पत्रकारेची भाषा नाही अशा पद्धतीच्या भाषेमध्ये आपण ज्या बातम्या छापता मला वाटतं अशा पत्रकारला उत्तर द्यायला मी बांधील विनंती आहे की आपण ही बघावी मी या झालेल्या घटनेचा तर निषेध मी करतोच आणि विधानभवनामध्ये विधान विधानभवनामध्ये मी अकलभंगाचा दाखल करणार